आणि यानंतर सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर pimpri chinchwad शहरात पावसानं दमदार अशी हजेरी लावली आहे. दरम्यान या पावसानं पिंपरी चिंचवडकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. वेळेवर नालेसफाई अद्यापही नाही झाली, त्यामुळे pimpri chinchwad शहरामध्ये ठिकठिकाणी पावसाचं पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळेच आता साचलेल्या पाण्यातून पिंपरी चिंचवडकरांना वाट शोधावी लागतीये. पिंपरी चिंचवडमध्ये देखील मुसळधार असा पाऊस झालाय. नालेसफाई वेळेतच न झाल्यानं पिंपरी चिंचवडकरांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर pimpri chinchwad शहरात पुन्हा एकदा मुसळधार असा पाऊस झालाय आणि या पावसानं पिंपरी चिंचवडकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सूरज कसबे आपल्यासोबत जोडले जात आहेत. सूरज, सध्या पर-, पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं कसं वातावरण आहे? पावसानं विश्रांती घेतली आहे का?
वर्षा, आज सकाळपासून pimpri chinchwad शहरामध्ये पाऊस ओसरल्याचे चित्र दिसतंय आणि ज्या ठिकाणी हे पाणी साचलं होतं त्या ठिकाणचं पाणी आता निचरा होताना दिसतंय. काल सायंकाळच्या सुमारास pimpri chinchwad शहरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. अवघ्या एका तासाभरामध्येच या पावसाची एकशे चौदा मिलीमीटर इतकी नोंद झाली होती. pimpri chinchwad शहरातील chinchwad गाव असेल, लिंक रोड असेल, स्पाइन रोड असेल, मोहननगर आणि आकुर्डी स्टेशन या भागामध्ये या पाणी मोठ्या प्रमाणावरती साचलं होतं. मागील वर्षी सुद्धा घरकुल जो परिसर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं होतं. pimpri chinchwad महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी जे पाणी साचतं त्याचं सर्वेक्षण देखील करण्यात आलं होतं. भूमी गट गटारी सुद्धा या ठिकाणी बनवण्यात आली होती. मात्र या योजनेचा पुरता बोजवाराला बोजवारा उडलेला दिसून येतो. वर्षा.
दी सूरज, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या पावसासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू.